नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. लष्करी वर्दीसाठी बेळगावात गर्दी. प्रादेशिक सेनेच्या वतीनं टेरिटोरियल आर्मी बेळगावमध्ये लष्कर भरती प्रक्रिया सुरू आहे. रविवार दिनांक 23 रोजी बेळगावसह 9 जिल्ह्यातील उमेदवारांना भरतीमध्ये संधी देण्यात आली. त्यामुळे राष्ट्रीय मिलिटरी मैदानावर इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी झाली होती. शनिवारी रात्रीच परजिल्ह्यातील उमेदवार शहरात दाखल झाले. रेल्वे स्थानक, मध्यवर्ती बस स्थानक, सीपीएड मैदान व शरकत मैदानावर उमेदवारांची गर्दी दिसून आली. रविवारी बेळगाव जिल्ह्यासह उडुपी, दावणगिरी, शिमोगा, रायचूर, गदग, हावेरी, विजापूर, यादगीर व विजयनगर या जिल्ह्यातील उमेदवारांना संधी देण्यात आली. 15 नोव्हेंबरपासून कॅम्प येथील राष्ट्रीय मिलिटरी स्कूलच्या समोरील मैदानावर प्रादेशिक सेनेच्या वतीनं भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. सुरुवातीला महाराष्ट्र, तेलंगणा, गोवा, केरळ, तामिळनाडू त्याचबरोबर केंद्रशासित प्रदेशातील उमेदवारांना संधी देण्यात आली. शुक्रवारी कर्नाटकातील उमेदवारांना संधी देण्यात आली. या भरतीसाठी वेगवेगळ्या भागातून इच्छुक भावी सैनिक भरतीसाठी दाखल झाले आहेत. आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.